नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यात 35 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हत्येनंतर मुंडके छाटून ते मृतदेहा शेजारीच ठेवण्यात आलं होतं. इमारतीच्या टेरेसवर ही हत्या करण्यात आली आहे. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता आणि मृतदेह रक्ताच्या धारोळ्यात पडला होता. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करतायत. याबाबत मिळालेली माहिती अशी आहे की ठाण्यातील एका हाय प्रोफाईल सोसायटीत हत्येची घटना समोर आली आहे. हत्येनंतर 35 वर्षीय तरुणाचं मुंडकं छाटण्यात आलंय. सोमनाथ सातगिरे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो सोसायटीत मुख्य सुरक्षा अधिकारी होता. या प्रकरणी पोलिसांना त्याच्या साथीदारावर संशय आहे. कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोढा आमरा कोलशेत रोड येथे खुनाची घटना घडली आहे. सोमनाथ हा या सोसायटीत मुख्य सुरक्षा अधिकारी कार्यरत होता. त्याच्या साथीदारानं ही हत्या केली असावी असा पोलिसांचा संशय आहे. प्रशांत कदम या तरुणानं हत्या केली असावी असा कयास लावला जातोय. दरम्यान हत्येचं कारण समोर आलेलं नाहीये. या घटनेनं ठाण्यात खळबळ उडाली असून कापूरबावडी पोलीस स्थानक पुढील तपास करत आहे.
पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये लोढा आमारा या बिल्डिंगच्या टेरेसवर सोमनाथ सातगीर, अंदाजे वय 35 वर्ष, याचा मृतदेह मिळून आला. प्राथमिक तपासामध्ये रात्री 10 वाजेच्या दरम्यान त्याच्यासोबतचा जो सहकारी कामगार आहे याने त्याचा खून केल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करत आहेत आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
संपूर्ण देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. ठाण्यातील किसननगर मैदान एक परिसरात बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या वतीने ठाण्याचा महाराजा विराजमान झालाय. मंडळाचं यंदाचं 48वं वर्ष असून मोठ्या भक्तिभावाने हा गणेशोत्सव साजरा करतायत. अत्यंत सुंदर विलोभनीय अशी गणरायाची मूर्ती असून यंदा मंडळाच्या वतीनं आकर्षक असा देखावा साकारण्यात आलाय. केरळ येथील प्रसिद्ध पद्मनाभ स्वामी मंदिराचा देखावा साकारण्यात आलाय. मोठ्या संख्येने भाविक गर्दी करत असून ठाण्याच्या महाराजाचं दर्शन घेत आहेत. मंडळाच्या वतीनं विविध सांस्कृतिक, भक्तिमय व सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. बाल गणेशोत्सव मित्रमंडळाचे अध्यक्ष व माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. तर मोठ्या संख्येने भक्तांनी उपस्थित राहून ठाण्याच्या महाराजाचं दर्शन घ्यावं असं आवाहन बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. केंद्र सरकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय. केंद्र सरकारचा बासमती उत्पादकांना दिलासा, धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना फायदा, राज्यातील बासमती तांदूळ निर्यातदारांना लाभ. केंद्र शासनाने सोयाबीन तसेच कांदा उत्पादक शेतकरी यांच्या संदर्भात मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले आहेत. परंतु आता त्यासोबतच बासमती तांदळाची निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या विनंतीला मान देत बासमती तांदळाच्या निर्यातीसाठी लावलेली किमान निर्यात किंमत सुद्धा पूर्णपणे मागे घेतली आहे. त्यामुळे बासमती धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे.
ठाण्यातील सिद्धार्थनगर परिसरात कोपरीचा महाराजा विराजमान झालाय. कोपरीचा महाराजा मंडळाचं यंदाचं 9वे वर्ष असून मोठ्या भक्तिभावाने हा गणेशोत्सव साजरा केला जातोय. कोपरीचा महाराजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सिद्धेश बाळासाहेब अभंगे व सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा सामाजिक एकतेचा संदेश देत मंडळानं एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. मंडळाच्या वतीने प्रत्येक दिवशी विविध समाजाच्या वतीने महाआरती पार पडते, तर सकाळ व रात्री या दोन्ही वेळेला महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. नवसाला पावणारा महाराजा अशी कोपरीच्या महाराजाची ख्याती असून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी गर्दी करतायत. या उत्सवाच्या 8व्या दिवशी खेळ रंगला पैठणीचा या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद लुटलाय. महिलांचं मनोरंजन व्हावं तसेच विरंगुळा व्हावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याचं महिला पदाधिकाऱ्यांनी Vision Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलंय. तर मंडळाच्या वतीनं आकर्षक बक्षिसे, पैठणी साडी अशा भेटवस्तू देण्यात आल्या आहेत. यावेळी महिलांनी मोठ्या संख्येने गर्दी करत कार्यक्रमाचा आनंद घेतलाय.
अभिनंदन.
नमस्कार, माझं नाव सौ तेजल योगेश पांचाळ. कोपरीचा महाराजाच्या वतीने मी तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते इथे. आज आम्ही होम मिनिस्टर हा कार्यक्रम स्पेशली महिलांसाठी इथे अरेंज केलेला आहे. ह्याचं कारण असं आहे की आमची म्हणजे कोपरीच्या महाराजाच्या मंडळाची खूप मनापासून इच्छा आहे की सर्वात जास्तीत जास्त महिला या घरातून बाहेर पडाव्या. त्यांचं जे शेड्यूल आहे, जे 24 तास त्यांचं कामाचं शेड्यूल आहे, त्याच्यातून थोडासा वेळ त्यांनी स्वतःसाठी द्यावा म्हणून आजचा दिवस नॉर्मली तुम्ही बघितलं असेल की गेले बरेच दिवस आपण वेगवेगळ्या जाती धर्माच्या आरती, महाआरती या सगळ्या गोष्टी घेतोय, पण आजचा दिवस हा स्पेशली वुमन्स डे म्हणजे वुमन्स नारी शक्तीसाठी आम्ही दिलेला आहे. तर होम मिनिस्टर कार्यक्रम हा आम्ही महिलांसाठी ठेवलेला आहे.
पूर्ण दिवसभराच्या धावपळीतून किंवा त्यांच्या आयुष्यातील धावपळीतून थोडासा वेळ स्वतःसाठी द्यावा, यासाठी आपण हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. आपल्या मंडळामध्ये पूर्ण 10 दिवस आपण 2 टाइम महाभंडारा आयोजित केलेला आहे. तर आज मला असं वाटतं की माझ्या महिला भगिनींना जेवण काय करायचं आणि नवऱ्याला काय घालायचं ह्याची पण चिंता नसेल, कारण आपण दोन्ही टाइम महाभंडारा आयोजित केलेला आहे. तर माझी खूप मनापासून इच्छा आहे की सर्व महिला भगिनींनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि आपल्या आयुष्याचा आनंद मनसोक्त त्यांना लुटता यावा, हीच मनापासून इच्छा आहे.
माझं नाव वैशाली संतोष थोरात. या मंडळाच्या वतीने जे वेगवेगळे कार्यक्रम तुम्ही बघताय की राबवण्यात येत आहेत, त्यात एकच हे आहे की महिलांना जेवढा होईल तेवढा वेळात वेळ काढून त्यांचा आनंद त्यांना लुटता यावा, त्यासाठी वेगवेगळे पारितोषिक इथे ठरवण्यात आलेले आहेत. पहिला पारितोषिक म्हणा, दुसरं पारितोषिक असे इथे पैठणी वगैरे केलेली आहे. तसेच छोटे मोठे पारितोषिक पण आहेत. त्याचप्रमाणे काही उपयोगी ज्या महिलांसाठी खूप उपयुक्त असतात असे पारितोषिकांची निवड सुद्धा इथे केलेली आहे. त्याच्यामध्ये लकी ड्रॉ हे सुद्धा ठेवण्यात आलेले आहे. 20 लकी ड्रॉ काढण्यात येणार आहेत आणि 3 महत्वाचे पारितोषिक आहेत आणि 2 उत्तेजनार्थ असे या बक्षीस समारंभाचा उद्देश एवढाच आहे की महिलांनी पुढाकार घ्यावा आणि त्याच्यातून काहीतरी त्यांना चांगला अनुभव घेता यावा, या धावपळीच्या जीवनामध्ये खूप सारा आनंद लुटता यावा म्हणून हे जे उत्सव आहे ते मोठ्या ह्याच्याने साजरा केला जात आहे.
शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सुटला, शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाचा पर्याय, देवाभाऊच्या ऊर्जा मंत्रालयाचं यश. महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. या सौर पॅनल्समधून 25 वर्ष वीज निर्मिती होत असल्यानं शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाहीये.
महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होतीये. पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या 25 वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये. पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल, म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल, अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून.
7.5 HP सौर पंपाचा विचार केला तर 25 वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे 10 लाख रुपये वाचणार आहेत. तसेच सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल. उपमुख्यमंत्री व ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.